सातवा वेतन आयोग लागू करा यासह विविध मागण्यांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी कर्मचाऱ्यांनी दोन दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केले होते. त्यामुळे राज्यभरातील एस टी सेवा विस्कळीत झाली होती. दरम्यान या संदर्भात आज सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री आणि एस टी कामगार संघटना यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीनंतर आता एस टी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत असल्याचे जाहीर केले. आज झालेल्या बैठकीत राज्य सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या असून त्यांच्या मूळ पगारात साडेसहा हजारांची वाढ करण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे एस टी कर्मचारी संघटनांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयानंतर भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करत त्यांना सरसकट साडेसहा हजार रुपयांची पगारवाढ दिली आहे. ज्यात ज्यांच्या पगारामध्ये दोन हजार एकवीस साली पाच हजार रुपयांची वाढ झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजार रुपयांची वाढ झालेली आहे. ज्यांना चार हजारांची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये अडीच हजाराची वाढ झाली आहे. तर ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारात आता चार हजार रुपयांची वाढ झाली आहे, अशी त्यांनी माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, सर्व एस टी संघटनांनी मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचे स्वागत केले असून मी महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारचे आभार व्यक्त करतो. तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी उद्यापासून कामावर रुजू व्हावे अशी त्यांनी विनंती केली आहे.